दोन हजार तेवीस संपलंय, दोन हजार चोवीस आता सुरू होत आहे. तेवीसमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या काही चांगल्या होत्या, पण काही खराबही गोष्टी झाल्या. आणि प्रामुख्याने हे बघायला मिळालं की धर्माच्या नावावर लोक अंधश्रद्धा वाढवत आहेत आणि लोकांमध्ये भय निर्माण करतायत. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. दोन हजार चोवीसमध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांनी जो भारत बघितला होता तसा भारत आपला हा देश राहील आणि अंधश्रद्धा निर्मूलन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं असेल. सबका हो विश्वास प्रभु पर खुद की शक्ति बढ़ाने, खुद की शक्ति बढ़ाने के लिए सबका विश्वास प्रभु पे होना जरूरी भी है, लेकिन अध्यात्म और विज्ञान से हो संसार का भला. या संसारचं भलं व्हायचं असेल तर अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही सोबत पाहिजे असं आम्हाला वाटतं. चोवीस हे जे आहे हे अचीवमेंटचं वर्ष राहील, चांगल्या गोष्टी होतील, लोकांची मनं जुळतील आणि एकोपा राहील अशी आकांक्षा घेऊन आम्ही चालतो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.